अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D.B.C.Live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नृसिंहवाडी प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी विजय सूर्यवंशी. नृसिंहवाडी प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी विजय सूर्यवंशी याची एकमताने निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी संजय पुजारी तर सचिवपदी दर्शन वडेर यांची निवड करण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार रवींद्र केसरकर होते. निवडीनंतर सूर्यवंशी म्हणाले, नृसिंहवाडी प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी विजय सूर्यवंशी. नृसिंहवाडी प्रेस क्लबच्या अध्यक्षपदी विजय सूर्यवंशी याची एकमताने निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी संजय पुजारी तर सचिवपदी दर्शन वडेर यांची निवड करण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार रवींद्र केसरकर होते. निवडीनंतर सूर्यवंशी म्हणाले, प्रेस क्लबच्या वतीने भविष्यात विविध सामाजिक काम करणार आहे. पत्रकार महामंडळ पेन्शन योजना या पत्रकारांच्या विविध प्रश्नावर आवाज उठवणार असल्याचं त्यांनी यावेळी व्यक्त केलं. स्वागत जितेंद्र अनुजे यांनी केलं तर प्रशांत कोनीकर यांनी आभार मानले. यावेळी रमेश सुतार. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D.B.C.Live न्यूज करिता. पाहत रहा D.B.C.Live news.